शेतकरी मित्रांनो, आज आपण शेतावर आलो आहे कपाशीच्या. तर कपाशीच्या शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्ये. अन्नद्रव्ये हे सुरुवातीला पंचवीस दिवसात कुठलंही द्यायचं नाही लागवडीनंतर. त्याच्यानंतर पंचवीस दिवसांनी आपण खताचा जो डोस आहे हे मातीमध्ये झाकूनच द्यावा, ही सर्वात महत्त्वाचं आहे. ते जर आपण फेकून दिलं तर ते आपल्या शेतामध्ये पसरून राहील आणि पावसाने वाहून जाईल. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे खते देताना आपण मातीमध्ये झाकून पेरून किंवा खोशे पद्धतीने दिलं तरी चालते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कापूस जर अशा प्रकारे पिवळा हो दिसले आपल्याला दिसत असेल तर सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य कमी पडणे. मग त्यावर अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं काय होते तर आपले पानं हे आपल्याला इथं पिवळे दिसतात, पिवळे दिसतात. त्याच्यानंतर त्याच्यात रस शोषण केलेले किडे पण अशा प्रकारे मावा, तुडतुडा, पांढरी माशीचा अटॅकसुद्धा येतो. का? कारण याचं कारण एकच की ते पान हे कमजोर असते, ते नरम असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची जाडी वाढलेली नसते आणि खताचा पुरवठा असल्यामुळे जाडी ही भरपूर आणि जास्त प्रमाणात असते. तर त्यासाठी अन्नद्रव्य जर नसेल तर त्याच्यावर विविध कीड अटॅक करतात आणि त्याच्यामुळं झाड निस्तेज होते, त्यातलं रस शोषण झाल्यामुळं ते पिवळं पडते आणि खताचा पुरवठा नसल्यामुळं त्याचे जे पाते आहेत हे पात्या तांबूस रंगाच्या बारीक निस्तेज अशा प्रकारे तयार होतात. त्याच्यामुळे त्या पानाची जाडीसुद्धा अशी बारीक तयार होत असते अशा प्रकारे, किंवा पिवळटपणा येत असतो. तर हे सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्य देताना सुरुवातीच्या लागवडीनंतर सुरुवातीला पंचवीस दिवस कुठल्याही प्रकारचे खत द्यायचे नाही. त्याच्यानंतर पंचवीस दिवसांनी खत पेरून द्या किंवा मातीमध्ये झाकून द्यायची. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा डोस आहे तो दुसरा डोस त्याच्यापासून पंचवीस दिवसांनी आणि त्याच्यानंतर तिसरा डोस त्याच्यापासून पंचवीस दिवसांनी अशा प्रकारे देत राहावा. त्याच्यापेक्षा जर जास्त काल अंतर आपण दोन डोसमध्ये ठेवलं तर आपल्या कापसाची जी वाढ आहे आणि त्याचा काळाकुट्ट कलर आहे तो राहणार नाही. आता इथंच हे प्लॉट बघू शकता आपण. हा जो प्लॉट आहे हा खताचा जो दुसरा डोस आहे हा एक महिन्याचा गॅप पडलेला आहे. तर इथं बघा कशा प्रकारे आपण इथं बघू शकता अशा प्रकारे कापूस झालेला आहे आणि एका दिवशीची लागवड आहे, कारण पाऊस पडला आणि सोबतच लागवड केलेली आहे. तर इथं बघा कशा प्रकारे कापसाची वाढ बघा, पिवळेपणा बघा कशा प्रकारे आहे. आणि हाच प्लॉट बांधाच्या वरचा इकडे बघा, तर इथं खताचं जे नियोजन आहे इकडे बघा, खताचं नियोजन यांनी दर बावीस दिवसाला किंवा पंचवीस दिवसाला अशा प्रकारे खताचं नियोजन केलेलं आहे. तर यांचा कापूस बघा इथं कशा प्रकारे काळा कुट्ट कलर आहे, पानाची जाडी बघा, हिरवेपणा बघा, पानाची रुंदी बघा, हे बघा अशा प्रकारे सर्व जाडी वगैरे भरपूर मजबूत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला पात्याची जी संख्या आहे ही भरगच्च आहे, आपण इथं बघू शकता पात्याची संख्या पण भरगच्च आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फांद्याची संख्या बघा आणि पाती लाल नाही, ही हिरवीगार आहे, तांबूस कलरची नाही, कारण अन्नद्रव्याची पुरवठा याला जास्त झालेला आहे, पद्धतशीर झालेला आहे. आणि त्या प्लॉटला अन्नद्रव्याचा पुरवठा कमी झाल्यामुळे त्याची पाती छोटी आहे आणि पानं पिवळे आहेत, झाडाची वाढ खुंटली, दांडी लाल पडली, झाडाचं खोड पण लाल पडलं आणि पात्या बारीक आहेत, गळ पण होऊ शकते. आणि पाण्याच्या अन्नद्रव्य जे आहे पानाच्या आतमध्ये ते कमी पडल्यामुळं पान निस्ते दिसत आहे आणि हा प्लॉट गर्द काळा कुठं दिसत आहे. हा सर्व खताच्या डोसचा फरक आहे. तर त्यासाठी खताचे डोस देताना दोन डोसच्या अंतरामध्ये फक्त पंचवीस दिवसाच्या वर तुम्ही जास्तीत जास्त पंचवीस दिवस ठेवू शकता अंतर. नंतर खताचा डोस आवश्यक असतो, नाहीतर आपला प्लॉट खराब होऊ शकतो, निस्तेज होऊ शकतो, रोगिष्ट होऊ शकतो, त्यावर विविध रोगांचा अटॅक होऊ शकतो. हे सर्वात महत्त्वाचं.